इंडिया टीवी प्रश्न क्रमांक चार प्रश्न क्रमांक बारा हजार चारशे पंचेचाळीस छापल्याप्रमाणे अध्यक्ष महोदय सोलापूर शहर व परिसरामध्ये मागील दहा वर्षापासून शहराचा कचरा उचलण्यासाठी पालिका प्रशासनाकडून खाजगी मतदेदारांची नियुक्ती करण्यात जात आहे स्वच्छ भारत अभियाना अंतर्गत एक मोठी योजना निधी पालिका प्रशासनाला प्राप्त होतो पण मागील अनेक वर्षापासून सोलापूर शहर आणि परिसरामध्ये कचऱ्याचं साम्राज्य अद्यवत संपलेला नाही म्हणून मी प्रश्न असं विचारतो इच्छितो की शहरातील कचरा मुक्त करण्यासाठी पालिका प्रशासन उपाययोजना करणार आहे का दुसरा प्रश्न असा आहे की सोलापूर शहरामध्ये सहा झोनमध्ये जे डम्पिंग स्टेशन श्टे... <coughs> केलेले आहेत कचऱ्याचं त्या डम्पिंग स्टेशन पूर्वी नागरी वस्तीच्या बाहेर होते पण आता शहराची वाढ झाल्यामुळं ते शहरी भागामध्ये असल्यामुळं त्यामुळं शहरातल्या कचऱ्या त्या डम्पिंगच्या ह्याच्यामुळे रोगराई तिथं कचऱ्याचा ढीग साचलेला असतो तिथलं रोगराईला आमंत्रण मिळतो नागरिकांचं एक संतप्त तिथं प्रतिक्रिया तिथं आहे त्या डंपिंग स्टेशन तुम्ही जर त्या नागरी वसाहतीच्या बाहेर नेणार आहात का